हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला अंगठी शोधण्याचा कार्यक्रम पाहायला मिळणार आहे. खरं तर हा किंवा ही व्हिडिओ दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये टाकणार होतो, पण म्हटलं नको, ही सेपरेट ठेवूया. छोटीशीच व्हिडिओ आहे पण सेपरेट ठेवूया, मजा येईल बघायला. पण पाहूया भाऊ जिंकतोय की वहिनी, हे बघायचं आहे. खरंच खूप मज्जा आलेली आहे. तुम्ही सुद्धा बघा की नक्की कोण जिंकतंय. आणि त्याचबरोबर मला कमेंट करून सांगायचं आहे की तुमच्या लग्नाच्या नंतर ज्यांचे ज्यांचे लग्न झाले असतील त्यांची तुमच्या लग्नाच्या नंतर नक्की कोण जिंकलं होतं, तुम्ही की अपोजिट पार्टी, मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, आता अंगठी शोधण्याचा कार्यक्रम सुरू होत आहे.
हळद उतरा आधी.
आधी हळद उतरा. खुर्ची दे ना ओमकार, खुर्ची दे ना. नाही नाही, ती पण तिथे आहे, ती पण तिथे आहे.
जेनी जेनी काय
जिनी जिनी.
शेजार आहे ना बाहेर.
आता बघूया कोण जिंकते तो.
हा, आता बघायचंच आहे कोण जिंकतोय.
तन्मय द्या, तन्मय द्या बाई.
अंगावर कोणत्या उडवले.
हा, कोण जिंकतोय.
अंगठी नाही भेटली तर हात सोड. अंगठी अंगठी नाही भेटली तर हात सोडू नको सांग.
हा, हे बघ हे.
नाही रंगवून बारीक रंगवून आयला टाक तू नाही, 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 घाटावर घाटावर पाणी घेतात.
हा, ते वेगळंच काहीतरी असू दे.
विमल.
नको बोलू.
दर्शन
तो म्हणतो मी नाही बघत, मोबाईल वापरत नाही.
हो दे एकदम गंमत.
किती झाल्या? संपदन घेतलं.
यजमानीन बाई तू कागद रुपयाचे
हौसला रख रे,
हम्म?
खरं तुझं खर्चू दे, नको करू चिंता.
घ्या घ्या घे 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 घे.
राम.
हाय ते घ्या ना.
येऊ दे हिला सारखं झाला करू.
आज फक्त जिंकायचं आहे.
हा, जिंकायचं.
हा, काही उपयोग नाही. हरणार आहे तो, हरणार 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 आहे, हरणार आहे, मी सांगतोय.
हारणार ना, हारणार, सगळे हारणार, पाठ तो काय म्हणते मांडवली चालू आहे म्हणजे काय? ते मांडवली चालू आहे म्हणजे आम्हाला नाही कळत.
आता हरलो तर नंतर जिंकता येईल ना मला.
नाही नाही, नंतर हरणार आहेस, नंतर पूर्ण हरणार आहेस.
शेवटपर्यंत हारणार, शेवटपर्यंत हारणार, तू जिंकत जाईल.
नाही, शेवटी टीमच आहे ना ती. ती जिंकली का मी जिंकलो का?
काय उपयोग?
हा, हा.
ए ओंकार, मग काय तू जिंकलास तर आम्हाला पण जिंकता येईल नंतर.
हा, मग ती जिंकली का मीच जिंकलो आलो, मग तू म्हणजे तुम्हीच जिंकला.
दादा दादानी मग दादानी दादा कसा खेळते तो बघणार ना सगळं असं.
दादा हरला तर आम्ही काय करायचं मग?
तिला पण सपोर्ट द्यायला पाहिजे.
तुम्ही पण पुढे माझा
आंघोळ आंघोळ आंघोळीला गेले.
मोटिवेशन घ्या.
मी जिंकलो होतो पण ते हरवला होता नंतर मला. ए मी जिंकलो होतो
पण नंतर हारला ना.
अरे ती मीरा ते हे करते. येत
आम्ही निघालो आता.
हा, माहिती आहे.
पाणी हवं अजून द्या म्हणजे हातात लगेच सापडेल.
आपण
ते बघायचं
टाकले काय? सुपारी कशी काय?
अरे सांगायचं ना, सांगायचं नसतं.
तर थांब थांब हे थांब, परत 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 ए परत परत ए भेटली भेटली ए भेटली ए भेटली भेटली.
आता सोडव, आता सोडव, आता सोडव.
सोडव आता सोडव.
हा
हा तन्मयदा सोडायचं नाही.
बोट लागलं ना तरी सांगायचं. लागलंय म्हणून.
तन्मय हो बोलेल लगेच.
सांगेल, सांगायचं असतं.
अरे बाजूला व्हा. ए. नाही सुटणार, सुटणार. तन्मय बघ, पुढचा विचार कर. तन्मय पुढचा विचार कर, सोड. तन्मय बघ पुढे. नाही लागली, नाही लागली.
अंगठी तुझ्या हातात, अंगठी तुझ्या हातात, अंगठी आहे.
नाही.
तुझ्या हातात काय आहे?
काय काय? सुपारी आहे.
अंगठी पाहिजे.
कॅन्सल. तन्मय थांब. एक दोन तीन. हा भेटली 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 भेटली. आ. दिलं ना, दिलं तन्मयने, दिलं तन्मयने, दिलं दिलं तन्मयने.
अरे वा.
अरे वा.
नाही सोडणार, नाही सोडणार, नाही सोडणार.
हात नका करू, हात नका करू, थांबा.
हा, दोन हात. हा, हा. नाही नाही, तिला सांग ना. दोन्ही हात पकडायचे. दोन हात, दोन हातानेच असतं. हा.
एकच.
नाही नाही म्हणून तर मी
ए, नको नको लावू.
नक नको लाव.
नाही नाही, तसं करायचं नाही, नाही सोडायचं.
अजून एक चान्स आहे.
अरे काय आहे?
बिलकुल सोडू नको बोट.
अजिबात नाही, अजिबात नाही, तनु, अजिबात नाही.
तन्मयदा काय हे सकाळी प्रोटीन खाऊन आला तू.
हा तन्मय काय आहे?
ए, अरे वा तन्मय, तन्मय जिम यस, जिम तन्मय, तन्मय, तन्मय या.
तन्मय तन्मय हात काढा ना हात.
अरे वा, प्राची, प्राची, प्राची,
भेटली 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 भेटली, लागला हात.
प्राची प्राची
प्राची, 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 प्राची.
आला मग एवढी मूठ कडक आहे आता बोलतो.
या.
आरामात मुठी होता.
सोडायचं ना अजिबात.
मला पकडलं तर ती अंगठी काय आहे गोष्टी.
डायलॉग मारतोय तन्मय.
प्राची नाही, नाही, प्राची नाही, प्राची नाही.
सुटली मूठ, सुटली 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 सुटली.
सुटली,
झालं झालं
हळू घे.
त्याला समजलं कुठे आहे.
भेटली, परत भेटली,
वहिनीन तिकडेच ठेवलेली वाटतं.
शाळ्या
नाही तिकडे.
भेटली.
ए अरे
ए
इकडे इकडे इकडे.
तन्मय तन्मय काय खरं नाही.
आय शपथ.
तिने शोधले, तिने काय केलं?
आता आता प्राची अजिबात नाही, अजिबात नाही.
शे
ये बघूया जिमच.
प्राची
तर मग असं अंगठा नाही का?
थांब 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 थांब.
अरे जाऊ दे, लावू दे. ए, चिटिंग करताय तुम्ही.
प्राची नाही, प्राची नाही, प्राची.
देणार देणार आता देणार. हा.
पलटी मारली सर
हा?
आ.
झालं की लगेच.
करार तोडलं हिने. हा हा.
प्राची तू पण सगळे पळा पळा.
नो बॉल गेला, नो बॉल, नो बॉल.
ए परत टाकू नका अंगावर, फक्त पाणी टाका.
हा
परत
प्राची नाही, प्राची नाही,
हा
तन्मयदा तन्मयदा.
लाव लाव.
प्राची नो नो.
वाईडच टाकला बॉल आणि मॅच जिंकून दिली.
प्राची नाही.
हा तोच तोच. अरे मग आता
प्राची, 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 प्राची.
तन्मय जाऊ दे. हा बघ, हा बघ.
प्राची काय?
थांब, उठायचं नाही.
उठायचं नाही, थांबा थांबा.
थांबा थांबा, थांब थांब.
पाणी पाणी. तन्मय नसतं, व्याडाच आहेस तुला. मी बोलले होते ना पटकन.
हा
नाही त्या उचलला नाही.
मला माहित नव्हतं, मला वाटलं हारल्यानंतर उडवायचं.
नाही,
नाही, त्याने पटकन हे केलं ना.
चिटिंग आहे इथे. आहे तिकडे ठेवला दोन्ही पण साईडला.
दोन्ही साईडला तिकडेच ठेवलेलं. हा दोन्ही साईडला तिकडेच होती.
प्राची जिंकली.
ए थांबा, अजून एक गेम आहे ना, एक लास्ट
काय?
तो पाटाचा तो तो माहिती आहे, तो जिंकतो.
पाठाचा एक लास्ट होतो. नाही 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 झालं.
ए, तो आता नाही काय, आंघोळ करून कोण पाहायला येईल ना, ते एकावर एक पाट ठेवून त्याच्यावर उभं राहायचं.
आंघोळ झाल्यावर.
हा.
मग त्या प्र- ए, मी प्राची, आता हा वर उभा राहिला ना तर त्या पा- पाट हा खालचा पाट तू ओढायचा आणि हा-
पाडेल पाडेल पाडेल. आपल्याला कुठे करताय?